कराडची ऑडिओ क्लिप व्हायरल करणारा Sunny Athawale कोण? सनी आठवलेनं गँग बदलली आणि तो गुन्ह्यात अडकला का? बीडमध्ये राजकारण चाललंय की त्याच्या नावाखाली गुंडाराज? हे सगळं काही सांगते, पण त्याआधी सनी आठवलेनं व्हायरल केलेली वाल्मिक कराड आणि पोलीस यांच्यातल्या संभाषणाची ऑडिओ क्लिप ऐका.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय अण्णा, काय म्हणताय?
काय नाही, त्या सनीला नका गुंतवू आता संशयित पण झाली त्याची चूक झाली, ते माफी मागायला जाऊ दे.
अरे अण्णा, सनी बद्दल शिफारस करू नका. संदीप क्षीरसागर शिफारस करत होते.
दादा तुमचा भाऊ आहे मी.
हा.
अरे संदीप, ते म्हणजे योगेशच जमत नाही म्हणून ते तिकडे गेलेलं आहे. ते आपलंच पोरग आहे ते, त्याला काही गोष्टीची मी मदत केली नाही म्हणून नाराज झाला
नाही, पण त्याला सतत तुमचा फोन आला म्हणजे सतत मदत केली. आता हे SP साहेबांनी त्याला चेक करायला सांगितलं.
होता.
SP साहेबांना फोन करा तुम्ही.
मी SP साहेबाला बोलतो, SP साहेबाला वाटलं तर माझा फोन आला म्हणून सांगतो, ते तुम्हाला काही बोललं नाही.
SP साहेब
ते आमदाराचं नाही दादा, तिथले लोकलचं राजकारण आहे म्हणून त्या आमदाराकडे.
त्याच्याकडे गेलेला आहे, पण तो आमदारकडे गेलेला आहे तो. आमदार दोन.
दादा त्याचं लोकलचं राजकारण आहे म्हणून तिकडे गेलाय. ते माझ्यावर विश्वास ठेवून त्याला मदत करा.
बरं बरं, तर ठीक आहे अण्णा, ठीक, काय हरकत नाही.
ही ऑडिओ क्लिप इंस्टाग्राम अकाउंटवर पोस्ट करत सनी शामराव आठवलेनं आपण निर्दोष असल्याचं सांगितलं आणि वाल्मिक कराडनंच या प्रकरणात आपल्याला गोवल्याचा दावा केला. पोस्ट मोठी आहे, पण अगदी थोडक्यात तुम्हाला तिचा भावार्थ सांगते. बीडमध्ये नेमकं चाललंय काय? का मला गुंतवलं जातंय? खोटे गुन्हे दाखल केले जात आहेत. देशद्रोहासारखा खोटा गुन्हा दाखल करून आयुष्य उद्ध्वस्त केलं जातंय. देशद्रोहाचा गुन्हा डोक्यावर घेत जगण्यापेक्षा मेलेलं बरं. शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ हे वाल्मिक अण्णा कराड यांचे मित्र असून मी नामदार धनंजय मुंडे यांच्यासोबत दीपज्योत ग्रुपच्या माध्यमातून जोडलो गेलो होतो. परंतु काही कारणास्तव मी त्यांच्यापासून दूर आल्यानंतर बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांच्यासोबत 3 ते 4 वेळेस आढळून आल्यामुळे वाल्मिक अण्णा कराड यांना माझा राग आला आणि त्यांनी सनी आठवलेला कोणत्याही गुन्ह्यामध्ये गुंतवण्याचे आदेश पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ यांना दिले होते. ही पोस्ट वाचल्यावर कुणालाही वाटेल की Sunny Athawale हा निर्दोष तरुण आणि त्याला या प्रकरणात गोवलं जातंय. जे काही आहे ते पोलीस तपासात समोर येईलच, पण जे सनी आठवलेच्या इतिहासाच्या तपासात आम्हाला सापडलंय ते मात्र धक्कादायक आहे. आता सनी आठवलेचं प्रोफाईल काय आहे ते पहा. Sunny Athawale हा वाल्मिक कराडचाच माणूस. गेली अनेक वर्ष तो कराडसाठीच काम करत होता. दीपज्योती ग्रुप या संघटनेच्या माध्यमातून तो धनंजय मुंडे यांच्या संपर्कात आला. स्थानिक राजकारणात स्वतःची पायमुळं रोवली, पण काही काळापूर्वी तो मुंडेंना सोडून आमदार संदीप क्षीरसागर यांच्या संपर्कात आला. दरम्यान कराडसाठी काम करतानाही त्याच्यावर अनेक गुन्हे दाखल झालेले आहेत. पोलीस रेकॉर्डवरचा हा गुन्हेगार म्हणून त्याची नोंद आहे. खंडणी वसूल करणे, लोकांना मारहाण करणे हे गुन्हे त्याच्यावर दाखल आहेत. हेच नाही तर बनावट नोटा छापल्याचा गंभीर गुन्हा देखील त्याच्यावर नोंदवण्यात आलेला आहे.
एका हत्येच्या प्रयत्नाच्या प्रकरणात तो फरार आहे. देशद्रोहासारखा गंभीर गुन्हा देखील त्याच्यावर दाखल आहे आणि आता पोलिसांनी कराडच्या मुसक्या आवळल्यानंतर सनी आठवलेला वाचा फुटली आहे. बरं, यावर आता पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे तुम्हीच पहा.
Sunny Athawale हे आमचा अभिलेखावरील गुन्हेगार आहे. त्याचा भाऊ अक्षय आठवले हा सुद्धा अभिलेखावरील गुन्हेगार आहे आणि त्यांच्यावर अनेक गुन्हे दाखल आहे. त्याचप्रमाणे Sunny Athawale आत्ताच एका मोठ्या खुनी हल्ल्यामध्ये फरार आहे. फरार असताना अशा ऑडिओ क्लिप तो टाकत आहे. याचं कारण असं आहे की फेक करन्सी गुन्ह्यामध्ये बनावट चलनी नोटा सापडल्या त्या बीडमध्ये. यामध्ये Sunny Athawale आणि अक्षय आठवले याचा सहभाग निश्चित होत आहे. त्यांच्याविरुद्ध पुरावा मिळत आहे. त्यामध्ये अटक करू नये, पोलिसांवर दबाव तयार व्हावा यासाठी या अशा प्रकारची गोष्ट तो करू शकत असेल. परंतु यामध्ये ही गोष्ट खोटी आहे, ही क्लिप खोटी आहे, अशा प्रकारचा माझा आवाज तो माझा आवाज नाही आणि याच्यामध्ये माहिती तंत्रज्ञान कायद्याखाली आम्ही गुन्हा दाखल करत आहोत.
सनी आठवलेचं इंस्टाग्राम अकाउंट जरी तुम्ही खंगाळलं तरी तुम्हाला सनी काय आहे हे लगेच लक्षात येईल. कधी कुणा आरोपीला जेलमध्ये भेटायला गेलेलं रील, कधी दादागिरी दाखवणारा कंटेंट, तर कधी आपला हात किती वरपर्यंत पोहोचलाय हे दाखवण्यासाठी आमदार संदीप क्षीरसागर यांच्यासोबतचे व्हिडिओ. बरं, सनी कोण आहे हे संदीप क्षीरसागर यांनाही माहिती आहे, तरी तो त्यांच्यासोबत कसा बिनधास्त फिरतो हाही प्रश्न आहेच. त्यामुळे बीड जिल्ह्यात राजकारणाच्या आडून गुंडाराज सुरू आहे का? हा याचा माणूस, तो त्याचा माणूस, हा या टोळीचा, तो त्या टोळीचा, हे युद्ध सुरू असल्याचं दिसतंय. यात वाल्मिक कराडच नाही तर इतरही राजकारणी हात धुवून घेत आहेत आणि हेच बीडकरांसाठी सर्वात मोठं दुर्दैव आहे. Bureau report, news 18 Lokmat.